हॅलो मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चंद्रकांत कांबळे या यूट्यूब चॅनलवरती. जय भीम, जय शिवराय. मी चंद्रकांत कांबळे. आज आपण एका ऐतिहासिक वास्तूस भेट देण्यास चाललो आहोत. पुण्यापासून सुमारे 100 किलोमीटर व NH 48 Mumbai Bangalore हायवेपासून 3-4 kilometre आतमध्ये आहे. ही वास्तू सासवड येथे नसून ती सातारा शहरापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावरती आतमध्ये आहे. या वास्तूकडे जाण्याकरिता आपल्याला कच्च्या रस्त्याने जावे लागते. सुमारे 3 ते 4 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर आपण शेरी लिंब, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी पोहोचतो. या ठिकाणी आहे बारामोटेची विहीर. मराठा स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना. या विहिरीची बांधणी दोन विभागात विभागली आहे, उपविहीर आणि मुख्य विहीर. उपविहिरीच्या मध्यभागास दगडी पूल बांधलेला दिसतो. या विहिरीची बांधणी महालासारखी दिसते. या ठिकाणी गुप्त सिंहासन आणि बैठक व्यवस्थाही आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी श्रीमंत वीरूबाई भोसले यांच्या देखरेखीत 1719 ते 1724 या काळात ही विहीर बांधण्यात आली, असा उल्लेख येथील काळ्या पाषाणात कोरलेल्या दगडावर शिलालेखात पाहायला मिळतो. हा शिलालेख देवनागरी लिपीत आहे. ही विहीर 100 फूट खोल व 50 फूट रुंद आहे. ही विहीर अष्टकोनी आणि शिवलिंगाकृत आहे. हेमाडपंथी शैलीतील दगडात दगड गुंफून बांधलेली आहे. यात चुना किंवा इतर धातूचा वापर केलेला दिसत नाही. या विहिरीच्या पाण्यावर 3000हून अधिक आंब्याची अमराई फुलवली होती. या ठिकाणचे पाणी अजूनही आटलेले नाही असे गावकरी सांगतात. येथील महालात गुप्त खलबते चालतात असे म्हणतात. आतमध्ये सिंहासन आणि बैठक व्यवस्था आहे. तसेच दोन्ही बाजूस खाली जाण्याकरिता असे रुंद जिना आहे. विहिरीच्या आसपासचा परिसरही खूप मोठा आहे. या ठिकाणी विहिरीवर 15 मोटेची रचना पाहावयास मिळते. पैकी 12 मोटे अविरत सुरू असल्याकारणाने यास बारामोटेची विहीर असे नाव पडले आहे.
या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांचे सिंहासन पाहावयास मिळते. येथे छत्रपती शाहू महाराज आजूबाजूच्या गावातील लोकांची गाऱ्हाणी व म्हणणे ऐकून घेत आणि त्यास योग्य तो न्याय करत. या विहिरीचा व्यास 50 फूट रुंद व 100 फूट खोल आहे. ही वास्तू 300 वर्ष जुनी आहे. या विहिरीत स्वयंभू पाणी आहे. या विहिरीत खाली जाण्याकरिता अशा प्रकारे दगडी पायऱ्या आहेत. एक माणूस वरती येऊ शकतो किंवा खाली जाऊ शकतो अशी त्याची रचना आहे. दोन्ही बाजूस असे अरुंद खाली जाण्यासाठी वाट केलेली आहे. विहिरीचे बांधकाम हे राजवाड्यासारखे आहे. या ठिकाणी पाषाणात कोरीव कामही पाहायला मिळते. शरीर सिंहाचे व तोंड वाघाचे असे शिल्पही येथे पाहावयास मिळते. दगडावरती आपणास गणपती, हनुमान, शरभाजी व विशेष करून घोड्यावर स्वार असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्ती कोरलेल्या दिसतात. विहिरीवर 15 चोरवाटा आहेत. या ठिकाणी छावा मूवीमधील शिवलिंग पूजनाचा सीनही शूट करण्यात आला आहे. अशी ही बारामोटेची विहीर आपल्या महाराष्ट्राचा आणि मराठ्यांच्या शौर्याचा व बुद्धीचा वारसा आहे. अशा ह्या ऐतिहासिक वास्तूस तुम्ही नक्की भेट द्या. आपणास हा व्हिडिओ व यावरील माहिती आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय भीम.